नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला विठ्ठलाचा एक सुंदर अभंग म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. कमानी दरवाजा रूक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नातं. मैत्रिणींनो, बायका मुळातच संशयी असतात. रुक्मिणीही त्यातून सुटलेली नाही बरं का. तर तिला वाटत असते की पंढरीनाथाचं जनीबरोबर काय नातं आहे, त्यामुळे तिच्या मनात खूप राग असतो. तर असंच हे गाणं गमतीदार गाणं आहे, ऐकूया आपण. पंढरीनाथ महाराज की जय. कमानी दरवाजा रूक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजा रूक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नात. खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नात. कमानी दरवाजा रूक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजा रूक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नात. खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नात. विठ्ठल म्हणे रूक्मिणीला अंघोळीला काढ पाणी. विठ्ठल म्हणे रूक्मिणीला अंघोळीला काढ पाणी. मी नाही काढत पाणी जनी तुमची पट्टराणी. मी नाही काढत पाणी जनी तुमची पट्टराणी. विठ्ठल म्हणे रूक्मिणीला जेवायला वाढ ताट. विठ्ठल म्हणे रूक्मिणीला जेवायला वाढ ताट. मी नाही वाढत ताट जनी तुमची पाहते वाट. मी नाही वाढत ताट जनी तुमची पाहते वाट. विठ्ठल म्हणे रूक्मिणीला पानाचा लाव विडा. विठ्ठल म्हणे रूक्मिणीला पानाचा लाव वीडा, मी नाही लावत वीडा जनीचा नाद सोडा. मी नाही लावत वीडा जनीचा नाद सोडा. विठ्ठल म्हणे रूक्मिणी ला करू नको असं पाप. विठ्ठल म्हणे रूक्मिणी ला करू नको असं पाप. जनी आहे आपली लेक आपण तिचे माय बाप. जनी आहे आपली लेक आपण तिचे माय बाप. रूक्मिणी गहिवरली तिच्या डोळा आलं पाणी. रूक्मिणी गहिवरली तिच्या डोळा आलं पाणी. क्षमा करा पांडुरंगा मी तुमची आहे लक्ष्मी. क्षमा करा पांडुरंगा मी तुमची आहे लक्ष्मी. कमानी दरवाजा रूक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजा रूक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नात. खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नात. खरं सांगा ना विठ्ठला जनी संग काय नात. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, बायका संशय असतात. मी तुम्हाला म्हटलं रूक्मिणी देव आहे पण तीसुद्धा यातून सुटलेली नाही बरं का. सुरुवातीला तिला संशय येतो पण नंतर तिचं तिला चूक कळून येते आणि ती पांडुरंगांना म्हणते की क्षमा करा, मीच तुमची लक्ष्मी आहे. तर असं हे सुंदर गीत मैत्रिणीनो, हे भजनामध्ये दोघी तिघी मिळून म्हणतात बरं का. आमच्याकडे सुनीता कान्हो नावाची मुलगी आहे, ती विठ्ठल होते. नंतर सुधा देशपांडे ही रूक्मिणी होते आणि तिची लेक लता लोटरे बरं का, ती मुलगी होते. तर असे तिघी मिळून इतकं सुंदर हे गाणं सादर करतात. तर हे भजन अतिशय अर्थपूर्ण आहे. मी ते पूर्ण लिहून त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला आवडलं तर या माझ्या भजनाबरोबर तुम्ही दोनदा तीनदा म्हणून बघा आणि या माझ्या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.